गेली. ज्याची होती त्याने नेली, आपली माया वाया गेली. ज्याची होती त्याने नेली, आपली माया वाया गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, अन चिमणीवाणी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, चिमणीवाणी उडून गेली.
रत्नासारखी जतन केली, रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली. रत्नासारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली.
हो. आणि मग बाबा ती चिमणी निघून जाते. पण काही काही चिमणीला आई वडील असतात आणि काही काही मुलीला आई वडील नसते बाबा. दोघं जण बहीण भाऊ असतात, लहानचे मोठे होते. तो भाऊ गरीब परिस्थितीमध्ये त्या बहिणीचं लग्न करून देतो आणि ती मुलगी सासरी निघून जाते. आणि एकदा का ती मुलगी सासरी गेल्याच्या नंतर ती मुलगी खूप श्रीमंत होते. भाऊ इकडे गरीब असतो. त्या गरीब परिस्थितीमध्ये त्या भावाला त्या बहिणीला भेटायला जाणं होत नाही. एक दिवशी त्या भावाला फोन करते, म्हणे का रे दादा, अरे किती दिवस झाले रे तुझ्या भेटीला, तुझ्या भेटीसाठी जीव माझा कासावीस झाला रे, एकदा तरी भेटायला ये. अरे दादा, तुझ्या धनगरीची आशा नाही रे मला, तुझ्या पैशा अडकीची आशा नाही. म्हणून ती बहीण त्या गीतातून म्हणते काय, अरे दादा माझ्या दादा, हे भावा, अरे दादा माझ्या दादा, तू येत का रे नाही, तुझ्या साडी चोळीची आशा नाही रे, अरे एकदा तरी भेटलो दादा. अरे दादा माझ्या दादा, तू येत का रे नाही, ही दुबळी बहीण तुला मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण तुला मागणार नाही.
दुबळी बहीण काय मागणार नाही, दुबळी बहीण तुला मागणार नाही, दुबळी बहीण काय मागणार नाही.
अरे दादा माझ्या दादा, तू येत का रे नाही, दादा माझ्या दादा, तू येत का रे नाही, ही दुबळी बहीण तुला मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
दुबळी बहीण काय मागणार नाही, दुबळी बहीण तुला मागणार नाही.
पाहते वाट दादा प्रत्येक सणाला, पाहते वाट दादा प्रत्येक सणाला, आग विचारते खुशाली येणार जाणाऱ्याला. तळमळत जीव दादा रडते धाई धाई, ही दुबळी बहीण तुला मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. अशी त्या मुलीची कहाणी होती बाबा. म्हणून करतानी त्या चिमणीचं गाणं झालं, पण ज्यावेळेस ती चिमणी त्या कुणीही भेटायला जात नाही म्हणून त्या मायमाऊली पशी उभा राहते समोर, आई जगदंबेला हात जोडते आणि म्हणते काय, सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांगना देवी माझ्या भावाला,
सासू माझी आई घरी, सासू माझी आई घरी,
माझी
माझ्या जीवाला जीवाला सुखी हाय मी माझ्या गावाला. देवी माझ्या भावाला तू भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.